तर तिथं जायला ॲम्ब्युलन्स न्यायला जागा नव्हती. तो व्यक्ती सुदैवाने वाचलाय, त्या विचार करलाय. परंतु जो बाजार तुम्ही रविवारचा भरता, शुक्रवारचा बाजार भरता, तिकडे भरा ना, आमचं काय म्हणणं नाही. बाजार भरतो तिकडे, आज चौक इकडे, हे चौकात इकडे, कोर्टाच्या पाठीमाग पूर्ण गावात बाजार भरतोय. लोकांनी जायचं का नाही? तर आमचं ते शेतकरी आमचेच आई वडील आहेत, कोणचे नातेवाईक आहे, आमचं त्यांना काय म्हणणं आहे, तुम्ही त्यांना एक शुक्रवारचा बाजार भरतो तिथं भरून द्या, किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती जागा मोठी आहे, पार्किंग पण आहे. तुम्ही नगरपालिकेने याच्यात जास्त लक्ष घाला. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना काय घेणं नाही, फक्त आणि फक्त ठेकेदारी आणि टक्केवारी चालली आहे. हे क्रांतिकारकांचं आमचं गाव होतं, पण या अधिकाऱ्यांनी आमची मलिमा, गावची प्रतिमा मलिन केलेली. आज मंत्रालयात गेला ना, आम्हाला एक चांगला अधिकारी द्या, तर म्हणतात तिथे अधिकारी यायला मागत नाही. या गावाचं वाटोळं फक्त आणि फक्त अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी केलेले आहे. हे आमचं क्रांतिकारकांचं गाव आहे, नाही तर आम्हाला परत क्रांती करायला लावू नका, एवढंच आमची विनंती तुम्हाला.
जे काही घर नोंदणीसाठी किंवा गाळ्या नोंदणीसाठी 1% आणि 2% मूल्यांकनाचे जे पैसे घेतात ते 100% बंद करावे आणि सर्वेक्षणमध्ये ज्यांच्या मोजणी झालेल्या आहेत त्या लोकांचे उतारे त्यांच्या नावाने तुम्ही देण्यात यावे, ही याच्यामध्ये एक आमची मागणी आहे. त्याच्यामध्ये आमची अजून दुसरी मागणी अशी आहे की राजगुरुनगर शहरामध्ये वाडा रोडला जो काही नव्याने रस्ता झालेला आहे आणि त्याच्या शेजारी जे सुशोभीकरण झालेलं आहे, तर त्या सुशोभीकरणावरती जे पथारीवाले बसतात त्यांची तुम्ही पर्यायी व्यवस्था करावी आणि ते सुशोभीकरण जे आहे तर ते नागरिकांसाठी खुलं करण्यात यावं, खुलं करावं वापरण्यासाठी. बरोबर. अशा आमच्या साधारण 6-7 मागण्या आहेत. 2023 ते 2024 या आधीचे जे करधारक आहेत, थकबाकीधारक किंवा जे कर आहे त्यांची संपूर्ण कर माफी, म्हणजे ते कर घेण्याचे अधिकारच तुम्हाला नाही. मुळात तुम्ही बेकायदेशीर त्यांच्याकडनं वसूल केलेले आहेत ते पैसे, तर ते पैसे पुढील त्यांच्या मागणी बिलामध्ये समाविष्ट करावे, ही एक मागणी आहे. 2024 आणि 25 या आर्थिक वर्षामध्ये जे कर असेसमेंट लागू केली तिथून पुढचेच पैसे लोकांकडनं घ्यावे. त्यामध्ये पण जे काही तुम्ही शिक्षण कर लावलेला आहे किंवा जे जे वेगवेगळे कर लागले त्याच्यावरती देखील आमचा आक्षेप आहे, ते देखील तुम्ही कमी करावे. बरं, दुसरी गोष्ट, कर असेसमेंट करताना कायदा काय सांगतो की ज्यावेळेस तुम्ही कर असेसमेंट करता त्यावेळेस तुम्हाला 3 वर्षामध्ये पैसे घ्यायचे. पहिल्या वर्षात 25% वाढ करायची, दुसऱ्या वर्षामध्ये 50% वाढ करायची, तिसऱ्या वर्षात 100% करायची. तुम्ही पहिल्याच वर्षात 100% कशी कर वाढ केली लोकांना? तुम्ही ती करू शकत नाही, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये देखील माननीय मुख्याधिकारी असते तर आपण चर्चा केली असती. म्हणजे काय झालं की तुम्ही या कर असेसमेंटमध्ये किंवा याच्यामध्ये संपूर्ण राजगुरुनगर शहराची फसवणूक केली नागरिकांची. तर याच्यामध्ये आमचे मूळ ऑब्जेक्शन आहे, जे व्याजापोटी तुम्ही वर्षाला 24% घेता, म्हणजे प्रत्येक
झाला ना, महिना 2% जर दंड वसूल होतोय तर वर्षाला 24% म्हणजे सावकारी पद्धतीने झाला.
तुम्ही पटानी पद्धतीने वसुली केलेली आहे, त्यामुळे ह्या सगळ्या मागण्यांवरती किंवा हे जे काही कारभार चाललेला आहे याच्यावरती ऑब्जेक्शन आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही सुधारणा केली नाही येत्या 2, 4, 8 दिवसामध्ये तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन राजगुरुनगर शहरातील सर्व नागरिकांना घेऊन नगरपालिकेवरती करू आणि त्याच्याशी जबाबदार सगळे तुम्ही राहणार आहात. आणि याच्यामध्ये ज्या काय आम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या कायद्याला धरून केलेल्या आहेत, त्यामुळे याच्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. तो तुम्ही तात्काळ त्याच्यामध्ये सुधारणा करा.
व्हायची पार्किंगचं नियोजन नाही, कचऱ्याचं नियोजन नाही,
कचरा उचललेला जात नाही. आज महात्मा गांधी विद्यालय रोड असेल किंवा जो वाडा रोड असेल, सगळे काय कचरा पडलेला आहे.
आरोग्याच्या व्यवस्थेबाबतीत काहीच नाही.
जनावरांचा दवाखाना शेजारी, इथं फार कचरा कुंडीपेक्षा बेकार हालत जनावरांच्या दवाखान्या शेजारी.
साहेब, आज 24% जो हे घेते, आता शासनाचं काहीतरी नियम असेल ना त्याला.
बरं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं अजून एक चालू अण्णा,
ते काय करतात हे मुळात ऍक्च्युली त्यांना 2% ते वसुली ग्रामपंचायत काळामध्ये जे थकबाकीदार आहे त्यांच्याकडनं करतात. ग्रामपंचायत काळातलेच पैसे घ्यायचे अधिकार
आणि आता
सगळ्या
यांना नाही, त्याच्या व्याज लावून पैसे हे घेतात, ते पण
अण्णा सगळ्यात
हो, म्हणजे आज 24% हा जो रेट आहे हा नक्की कोणी ठरवलाय?
24% घेतात वर्षाला.
ते आता जे आहे ना, शासनानेच IWP म्हणून एक ऑनलाईन पोर्टल तयार केलेलं आहे.
म्हणजे शासनाने दिलाय का तो?
त्यात नागरिकांना एक विशेष 3 महिन्याची संधी असते बिल जनरेट झाल्यानंतर बिल भरायची. त्यानंतर तो त्या सॉफ्टवेअरमध्येच लागतो टॅक्स, नाही का?
सॉफ्टवेअर बनवलं कोणी?
सॉफ्टवेअरला किती टाकायचं तो आपल्या हातात आहे ना.
तुमच्या कंपनीने बनवलेले, कंपनीला तुम्ही काम दिलेलं आहे त्याचं.
आता हे बघा, हे.
आता ह्या सगळ्या गोष्टी तुमची जी कंपनी आहे त्या कंपनीने हे सॉफ्टवेअर बनवलंय, कंपनीने सगळं बिलिंग त्याच्यात जनरेट होतंय. त्याच्यामध्ये शासनाचं याच्यामध्ये स्पेसिफिक नाही. तुम्ही 4-5 नगरपालिकेंचे रेट घेतले आणि त्यानुसार हे काम पुढे केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जे काय करताय ते चुकीच्या पद्धतीने लादलेलं आहे, त्याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे, तो तुम्ही तत्काळ करावा.
नागरिकांना घरकामासाठी उतारे कुठं ना कुठं लागतात. तुम्ही काय करताय, 2024 पर्यंत ज्याने भरली त्याला उतारा दिला पाहिजे. आणि यांचं म्हणणं काय, चालू वर्षाची घरपट्टी भरा, म्हणजे 2025 पर्यंत 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 पर्यंत घरपट्टी भरायची आणि मग त्याला घरपट्टी दिली जाते, म्हणजे उतारा दिला जातो. तुम्ही ते अजून कोणालाही उतारा दिलेला असं एक नाव दाखवा नगरपालिकेने, आम्ही उतारा दिलेला आहे, एकाही व्यक्तीला तुम्ही उतारा दिला नाही. सगळ्या गावात प्रचंड नागरिकांना रोष आहे. पहिले पैसे भरून घ्या असा नियम असतो का कुठे? गेल्या वर्षीची घरपट्टी आम्ही भरलेली, गेल्या वर्षी तुम्हाला उतारा द्यायला अडचण काय नगरपालिकेला? ज्यांनी भरले ना तुम्ही त्यांच्यावर खुशाल कारवाई करा, आमचं त्याच्यावर म्हणणं नाही, पण जो रेग्युलर भरतो त्यांनी काय
तुमच्याकडे आता तुम्हाला नियमानुसार एकच वर्षाची घरपट्टी घ्यायची, लोकांचा अधिकार असताना तुम्ही पाठीमागची भरून घेतली, लोकांची अडवणूक करताय तुम्ही, कारण की लोकांना मार्च पर्यंत 2024 चे पैसे भरू शकता, पण तुम्ही 2024 चे पैसे लोकांकडनं आधीच भरून घेताय का? तर तुमचं थकीत दिसतं.
म्हणजे पण त्यांना संधी पण आहे ना, मार्च पर्यंत त्यांना पैसे भरायला संधी आहे का नाही? एखाद्याला जर कुठं तरी कोर्ट कामासाठी लागतंय, सरकारी कामासाठी लागतंय, यांच्याकडं पगार झालेले नाहीये, लगेच पैसे नाही, अशा लोकांची अडवणूक होती ना. रोडवर पाणी झालं लोकांना माहितीच नाही.
ते मोकळेच आहेत पाईप ते आता सध्या.
10-10 जिथं कनेक्शन दिलं ते एकदम हजारो लिटर तिथनं पाणी जाते.
ते जॉईन नाहीच आहेत पाईप सध्या सगळे.
म्हणजे ऍक्च्युली नियोजनाचा अभाव आहे.
हा.
इथं एक तर आपला
बरं, अनेक वेळा मुख्य अधिकाऱ्यांशी वारंवार हे साहेब असतील किंवा यांच्या आधीचे झाले असेल, वारंवार येऊन या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा झाली. 10 दिवसात काम लागेल मार्गी, 15 दिवसात लागेल, महिन्यात लागेल. आज 4-4, 5-5 वर्ष झाले, तुम्हाला झालेली पाणी योजना फक्त स्टार्ट करता आली. प्रशासन म्हणून तुम्ही पण लाखो रुपये पगार घेऊन करताय का? जर तुम्हाला योजना चालू करता येत नसेल तर तुम्हाला पैसे पण अजून दिलेले आहेत ना, 1.75-2 कोटी रुपये ऑलरेडी बॉडी असताना होते ना. अजून पण तुम्ही जर पूर्ण क्षमतेने 5-5 वर्ष जर पाणी योजना लोकांना जर देऊ शकत नाही, याच्यामध्ये लोकप्रतिनिधींची देखील काही चुकी नाही ना, तुमची चुकी आहे. बरं, आता जे पाणी लाखो लिटर वाया जाते त्याचं तर लोकांना आव्हान करा की ते कनेक्शन जोडून घ्या, तुमच्या टाक्यांमध्ये सोडा, ते रोडवरती जाते, या गोष्टी केल्या पाहिजे.
जरा टँक वगैरे बांधून घ्यायचा.
शंकरराव, मुळात विषय काय माहितीये का, या लोकांना हे दिसत नाही असं अजिबात नाही, सगळ्यांना सगळं कळतं.
त्या प्रॉब्लेम युटिलाइज होतं ना पाणी,
पण कोणाच्या आदेशाची वाट बघताय?
कंट्रोल नाही. प्रशासक असल्याचा दुष्परिणाम आहे ना, 5 वर्ष झाली जवळपास प्रशासक.
हा, अहो पण ऐकून तर हे वाट कोणाची बघताय?
आता आमचं बरं का साहेब, कर असेसमेंट मधले हे जे
वाट त्यांनी स्वतःचे अधिकार वापरायचे ना.
गावकऱ्यांनी येऊन यांच्या डोक्यावर बसावं का अजून काय?
असेसमेंट दिले याच्या व्यतिरिक्त देखील आमचे मुद्दे आहेत. तुम्ही लागलं तर आम्हाला चर्चेला बोलवा, त्याच्यामध्ये काही लोक आमची राजगुरुनगर शहरातली नाव अशी चर्चा करून जर तुम्हाला सुधारणा करायची इच्छा असेल तर करा, अन्यथा आम्ही तर आता लोकांना आव्हान करणारच आहे की हे कुठलेही कर भरू नका, कारण की हे बेकायदेशीर वसुली आणि कशी होती हे तर आम्ही आव्हान करू.
सगळ्यात अण्णा
पण तुम्ही जर सुधारणा करणार असेल तर काही गोष्टींमध्ये आम्हाला देखील चर्चा करायची. त्याच्यामध्ये अजून हे तर पैसे लोक देणारच नाही किंवा आमची तशीच मागणी, पण त्याच्यामध्ये अजून जे काही टॅक्सेस लावलेले तुम्ही ते कमी करावे आणि 3 वर्षामध्ये त्याचे टप्पे करावे. म्हणजे पहिली वाढ 25%, दुसऱ्या वर्षामध्ये 50%, तिसऱ्या वर्षामध्ये 100%. 3 वर्षांनी आता येणारा कर 3 वर्षानंतर लागू झाला पाहिजे. अशा पद्धतीने
आता आपण शिक्षण कर लावतोय, आपण काय सुविधा दिली शिक्षणाची?
जिल्हा परिषद शाळा तुमच्याकडे वर्किंग नाही अजून,
काय आमच्या जिल्हा परिषदच्या शाळा आताशी तुमच्याकडे प्रोसेस चालू आहे, आपण त्याच्यावरती काय वर्किंग केले?
ते पण लावून
तुम्ही सगळ्याला शिक्षण कर लावता, सगळ्या टोटल सरकार.
आरोग्य बाबतीत काय व्यवस्था आहे? आहे का आपल्याकडे एक डॉक्टर आहे का नगरपालिकेत?
शिक्षण कर, वृक्ष कर, ते कर आपल्याकडे येतच नाही, तो आपण शासनाकडे जमा करतो. तो नगर जमा तुम्ही करताय ना.
शासनाकडे जमा करतो, पण जोपर्यंत तुम्ही त्याबाबत सुविधा देत नाही तोपर्यंत आम्ही नागरिक
पण ते सुविधा दिली पाहिजे.
अहो, तुम्ही शासनाच्या वतीनेच बसलेत ना इथं
तुम्हाला तो का द्यायचा?
अहो
सर, तुम्ही शासनाच्या वतीनेच बसलेत, तुम्ही काय सुविधा द्या?
जमा करते पण मागणी पण केली पाहिजे ना कामांची शहरासाठी.
ठीक आहे, तुम्ही लावा, लावण्याबद्दल दुमत नाही, पण त्याला काहीतरी
तो पैसा आधी वापरतच नाही.
अहो कुठल्याही हे डेंग्यूचे काय रुग्ण आढळले, मलेरियाचे रुग्ण आढळले तरी तुमची आरोग्य व्यवस्था म्हणून काय तिथं सर्वेक्षण केलं, काय
लिमिटेशन पाहिजे. ते लोक साधे म्हणले.
नगरपालिकेने जे हरकती घेतल्या ना लोकांनी, 1600 अर्ज तुमच्या घालते बरोबर ना, कर आकारणी तुम्ही केली त्याच्या संदर्भात राजगुरू शहराच्या 17,000 मिळकती 1600 हरकती आल्या.
काम करते तुमची व्यवस्था?
त्या 1600 व्यक्तीमध्ये तुम्ही एक व्यक्तीला बोलून किंवा चर्च म्हणजे थोडक्यात गावाला आमसभा घेऊन ही अशी अशी करवाढ केली तुम्ही विचारले का? मग त्या 1600 अर्ज घेऊन तुम्ही केले काय? त्या कागदांचे घेतले काय तुम्ही? तुम्हाला जर काही चर्चाच करायची नव्हती मग तुम्ही ते हरकती घेतल्या कायला आणि हरकती घेऊन तुम्ही केलं काय त्याच्यावर? सगळ्यात महत्त्वाचा आमचा पहिला मुद्दा आहे, तुम्ही जे हरकती घेतल्या त्या हरकती गेल्या कुठे आणि त्याचं केलं का तुम्ही?
ते नाही, टाउन प्लॅनिंगची लोक होती, त्यांनी सुनावणी घेतली.
त्याच्यावर सुनावणी घ्या ना. सुनावणी घेतली का तुम्ही?
सुनावणी घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती अहवाल बनवला असेल, अहवाल पब्लिश केला? केला नाही केला, लोकांना येड्यात काढलं का? ठीक आहे, तुम्ही तुमच्या प्रोसेसने केले, पण पब्लिक साठी अहवाल पब्लिश करणे ही नगरपालिकेची जबाबदारी नाही का? की बाबा शंकर राक्षेने हरकत घेतली, त्याच्यावरती त्याचं मत, टाउन प्लॅनिंग वाल्यांचं मत आणि अंतिम दिलेलं त्याच्यामध्ये निकाल, बरोबर? हा आपण अहवाल बनवतो त्याच्यावर, तो कुठे अहवाल कोण्या पाहिलं याच्यापैकी?
इथं तुम्हाला सोयी सुविधा इथं
तुम्ही कुठं बोर्ड लावला का? लोकांना आव्हान केलं का बाबा अहवाल आलेला आहे, त्याच्यामध्ये तुमच्या मताचा काय आदर केलेला आहे, त्याच्यामध्ये अहवाल बनवून दिलेला आहे, ते तुम्ही घेऊन जा म्हणून? नाही दिलं.
साहेब तुम्ही होते आमच्या थिवेसमध्ये तुम्ही आले ते टाउन प्लॅनिंग म्हणले राजगुरू शहरात थिवेसर मगरपट्टा सिटी करू म्हणले. तुम्हाला इथं कचरा उचलता येईना आणि पाणी जाता येईना आणि टाउन प्लॅनिंग लोक बोलावले आमच्या इथं आणि म्हणले थिवेसरची ना मगरपट्टा सिटी करू म्हणले. काय आहे तुम्ही सांगा ना, इथं आहे का शहरात काय अख्खा म्हणजे शहराचे फार दिंदवड्या निघालेले आहेत लोकांचे, सार्वजनिक लोकांचे.
पार्किंग पार्किंग व्यवस्था आणि रस्ता अवस्था पार्किंग सगळ्यात भंगार अवस्था आहे.
झोन असं झोनचं केलंय, त्याला काही झोन करा, पार्किंगला आकाशणी केली तरी नागरिक तुम्हाला सहकार्य करतील.
म्हणजे पॅन पार्क करा साहेब, तुम्ही पॅन पार्क केलं तरी लोक देतील पैसे, पण ज्या मोकळ्या जागा आहेत ना तिथं तुम्ही त्यांच्याशी बोला,
पार्किंग अवस्था बेकार आहे. पार्किंगच्या नावाला झोनचं बोर्ड लावलेलं आहे.
इथं नगरपालिकेत काय माहिती का, ज्या कामाचं एस्टिमेट झालं नाही ना ते काम चालू करायचं आणि त्या ठेकेदाराकडून पैसे घ्यायचे, टक्केवारी खायची.
पुण्यात वगैरे कसं असतं, समज रस्ता झाला ना तर तुम्ही काही ठिकाणी पट्टे मारा ना, या पहिल्या 30 मीटरला पार्किंग, नंतरच्या 30 मीटरला पार्किंग नाही, अरे समविषम करा.
पत्रकारांना एक विनंती साहेब, आमच्या थिवेसराचा एस्टिमेट पण झालेला नाहीये, पण ते काम केलेलं आहे. एक वर्ष झाले रस्ता खोदून ठेवलेला आहे, गटर आहे, तिथं लोकांकडून पाईपलाईन खाल्ल्या आहेत आणि लोकांना खांद्याला आल्या, तुम्ही जोडा म्हणले आम्ही पैसे देतो, असं ठेकेदारांनी काम केलेलं आहे.
आज ह्या दिवशी इकडनं लावली तर दुसऱ्या दिवशी इकडनं लावा.
आता कचऱ्या बाबतीत
या राजगुरू शहरामध्ये ना फक्त ठेकेदारी चालते आणि हे गाव आहे ना शहर फक्त ठेकेदारांनी आणि या अधिकाऱ्यांनी वाटोळ केलेले आहे. बाकी याला जबाबदार फक्त अधिकारी आणि ठेकेदार आहे. एस्टिमेट नाही तुम्ही एक एक वर्षाला रस्ते उकरून ठेवता, कोण असं नालायक आहे तो ठेकेदार? तुम्ही आता जाब सगळ्या पत्रकारांनी पण ना अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे, एस्टिमेटच नाही आहे. एक वर्ष आलं तिघ तुम्ही येऊन बघा, रस्ता उकरून ठेवलेला आहे, ड्रेनेज लाईन केली ती पण जोडलेली नाही, पाईपलाईन गटरावर ठेवल्यात, फोर व्हीलर गाडी नेऊन दाखवायची. अधिकाऱ्यांना मी 3 दिवसापूर्वी आलो होतो, आम्ही चला म्हणलं पण आले नाही. तुम्ही फक्त टू व्हीलर घेऊन जाऊन दाखवा, त्या अधिकाऱ्यांना जे म्हणून ते बक्षीस देऊ आपण. फक्त यायचं इथं बसायचं, कोणतरी काय ते सांगायचं आणि उंटावरून शेळ्या खायच्या, त्या अधिकाऱ्यांचं असं काम चालू आहे.
बरं, आपण काय करू आता, निवेदन देऊ आणि बाहेर पत्रकार
असती ती उचलून घेऊ.
कंटेनर ठेवा.
काही 2-4 पॉईंट असे आयडेंटिफाय करा जे मेन रोडला आहेत, कामगार वर्ग तिथं जाताना कचरा टाकेल तो तुम्ही उचलून घ्या.
साहेब सगळ्यात महत्त्वाचं आता मी व्हिडिओ गोळा केलेला आहे,
परत
हा.
मी प्रदूषण नियंत्रण
लोक पण वारंवार रस्त्यावर कचरा का टाकतात? तो कामगार वर्ग आहे, त्याच्या घरी गाडी येत नाही म्हणून तो रस्त्यावर कचरा टाकतो.
तुम्ही साहेब इथं किती जवळ आहे पाहिलं ना,
त्याची पर्याय व्यवस्था केली पाहिजे ना आपण.
आता 9ला तुम्ही म्हटले ना गाडी 9ला येते, टायमिंग 9ला आहे, पण 9ला गाडी येतच नाही.
म्हणजे तुमच्या हाताच्या अंतरावर आहे. तिथं जर एखादी ट्रॅक्टरची ट्रॉली ठेवली,
येतच नाही.
टायमिंग फिक्स नाहीये, त्यांच्या ड्रायव्हरच्या मनावर आहे,
लोक त्या ट्रॉली टाकतील ना लगेच.
तो ट्रॉली टाकेल.
त्याच्यावर नियंत्रण नाही.
हो,
ट्रॉली तुम्ही सध्या तुमच्याकडं ते हायड्रोलिक वाली नसेल ना तर ट्रॉलीला ट्रॅक्टर लावून घेऊन जाईल.
ट्रॉली लावा.
तुम्ही साध्या फक्त ट्रॉल्या उभ्या करा.
हो,
अर्जंट जर तुम्हाला जमत नसेल ना, शहरातले 5-6 पॉईंट करा, तिथं फक्त ट्रॉल्या उभ्या करा, बाजूनी मार्किंग मारून द्या की एवढ्या जागेत कचरा पाहिजे.
बस तेवढेच पॉईंट आहेत.
म्हणजे बाजूला पडलेला पण कामगारांनी तो गोळा करून घेऊन जायचा. पूर्ण शहर 8 दिवसात नाही स्वच्छ झालं तर बघा.
सोपं आहे, म्हणजे असं काय फार मोठं वेळ.
कचऱ्याच्या गाडीला आहे ना रूट ठरवून द्यायला पाहिजे बरं का. काय होतंय, रूट आहे ना ड्रायव्हर लोक त्यांच्या मनाने बदलतात.
आणि नंतर मग कालांतराने तुम्ही त्या ज्या हायड्रोलिकच्या गाड्या असतात उचलून घेणार त्या खरेदी करा. आता तात्काळ तुम्ही 8 दिवसात ट्रॉलीचा मार्गी लावू शकता. ट्रॉलीला पुढे ट्रॅक्टरने मुंडकं लावलं की तो घेऊन जाईल.
ट्रॉली पण आहे, जेसीबी पण आहे. 30 लाखाला नगरपालिकेला जेसीबी दिलेला आहे आणि नगरपालिका म्हणते आमच्याकडे टायर बदलाय पैसे नाही. तुम्ही आता सगळ्यांनी पाण्याच्या टाकी पैसे चला पत्रकारांनी तिथं गाड्या बघा, जेसीबी पडलेल्या आहे. 30 लाख रुपयाचा जेसीबीचा वाटोळं या नगरपालिकेच्या इथल्या अधिकाऱ्यांनी केलेले आहे. कारण काय तर आमच्याकडे टायर बदलाय पैसे नाही आणि प्रायव्हेट गाड्या कचऱ्याला वापरायच्या आणि ठेकेदारांची पोटं भरायची आणि यांनी टक्केवारी घ्यायची आणि यांची पोटं भरायची. हे काम इथं चालू आहे शहरात. एक मशीन आलेली आहे टॉयलेट बाथरूम साफ करायची, एक एक कोटीची मशीन आहे. हे सांगतात साफसफाई नाही, पण त्या मशीनी आणल्यात कशाला तिथं? तुम्हाला ग्राम महाराष्ट्र शासनाने कचऱ्याच्या गाड्या दिल्यात, जेसीबी दिल्या, त्या मशीनी आणल्यात कशाला? हळदी कुंकू व्हायला आणल्यात का?
दुसरी गोष्ट साहेब, आता तुमच्यामध्ये पण किती गोंधळ असला पाहिजे. एका कामाची तुम्ही दोन दोन टेंडर केलेले किती प्रकार आहेत राजेंद्र नगरमध्ये? एकाच कामाचे दोन दोन टेंडर करता तुम्ही, कसं करू शकता? तुम्हाला जरा थोडस भानावर राहून तरी काम करा ना. हा, आता लेटेस्ट विषय पथारीवाले, त्यांचे पण तुम्ही दोन टेंडर केल्यात, दोन वर्क ऑर्डर दिल्यात, दोन लोक पैसे गोळा करतात. चाललंय का तुमच्यात? पहिल्यांदा गोळा करणाऱ्यांचा दोष नाही, त्यांचं बरोबर आहे, त्यांच्या कार्यादेश असल्यावर ते काम करणार आहे. तुमचं काम नाही का आपलं दोन टेंडर होतं ते? हा, विकास कामांबाबत पण तुम्ही पाठीमागच्या काळात असंच केलं, एका एका कामाचे दोन दोन टेंडर केले, तुम्हीच केले, तुम्हीच कार्यादेश देताय. कोणत्या ठेकेदारांनी काम करायचं तिथं? मग काय दोघांकडनं टक्केवारी घेऊन दिली का कामामध्ये? आता बोलण्यासारखे भरपूर विषय आहेत त्याच्यामध्ये, पण मूळ विषय बाजूला नको जायला.
नाही.